नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर हे ब्लाऊजला मी अशी डिझाईन बनवणार आहे. तर मी याची गळारुंदी 2 घेतली आहे आणि गळ्याची उंची जी आहे ती 8.5 आहे. असा चौकोन बनवून घ्यायचा आणि बघा मी गळ्याला असा आकार देणार आहे. जसा आपल्याला गळ्याला आकार द्यायचा तसा आकार देऊन घ्यायचा आणि नंतर मी असं याला कट करून घेतला आहे हा गळा. आता अस्तरवरती ठेवून असं वरतून टीप मारून घ्यायची, जेणेकरून की अस्तरमध्ये आपल्याला मध्येच पलटून घ्यायचं आहे अस्तर. तुम्ही कॅनव्हास वापरलं तरी पण चालतं, पण मी कॅनव्हास नाही वापरलं, डायरेक्टच अस्तरवरती डायरेक्टच गळा कट केला आहे आणि मग असा पलटून घ्यायचं, म्हणजे अस्तरमध्ये पलटून घ्यायचं, मधल्या साईडनं आतल्या साईडनं अस्तर पलटून घ्यायचं. त्याच्यामुळं ब्लाऊज पीसच्या वरच्या साईडनं अस्तर ठेवायचं, वरतून सरळ साईडनं, आणि मग त्याला पलटून मधल्या साईडनं त्याला पलट करायचं. हे असे क्रॉसमध्ये कैची थोडंसं क्रॉसमध्ये हे करा, जेणेकरून की व्यवस्थित पलटतं. आणि जे कॉर्नर असतात त्याच्यावरती पण कैची व्यवस्थित हे केले ना तर मग ते व्यवस्थित असे आपले कोणे जे असतात ते बाहेर निघतात. त्याच्यामुळं असं कैचीनं थोडे कैचीचे ना असे थोडी थोडी त्याला क्रॉसमध्ये कैची मारायची. नसतं व्यवस्थित त्याला हाताचे ना किंवा असं पेनाचे ना पण असं तुम्ही त्याचे जे हे असते कॉर्नर ते व्यवस्थित असे वरती काढू शकता. त्याच्यावरतून पण मी एक दाबटीप टाकू लागले. वरच्या साईडनं पण अशी दाबटीप टाकून घ्यायची किंवा तुम्ही प्रेस करून घेतली तरी पण चालते आणि टीप टाकली तरी पण चालते. आता अस्तर आणि ब्लाऊज पीसचा जो मेन कपडा आहे तो जॉईंट करून घ्यायचा. सगळ्या साईडनं त्याला असं जॉईंट करून घ्यायचं. म्हणजे कुठं एक्स्ट्रा कपडा असेल तर मग एक्स्ट्रा कपडा आपल्याला असा कट करून टाकायचा. मी बघा मी असं आता मार्कर असं मार्क करून घेतलं आहे खडून. आपल्याला तिथं काय करायचं, आपण काठाचा यूज करणार आहोत, साडीचा जे काठ असतो तो काठ तिथं आपण यूज करणार आहोत. काठ छोटा असल्यामुळं तो पुरणार नाही, म्हणून त्याला असं मधून असं जॉईंट करून घ्यायचं आणि जॉईंट करून घेऊन असं साईडनं त्याला मी असं फोल्ड केलं, म्हणजेच टिप मारून घेतली की म्हणजे व्यवस्थित दिसावा म्हणून. वरच्या साईडनं मी अशी त्याला टिप मारली.
आता तिथं ते टिप मारली आपण, मग तर ते असं तिथं जॉईंट करून घ्यायचं आहे त्याला. आणि नंतर आपण खडूना जे मार्क केलं तसंच आपल्याला सरळ खाली टिप घ्यायची. इकडच्या साईडनं पण तसंच करायचं. आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तो मी कट करून घेते, म्हणजे एक्स्ट्रा जो ते काठाचा कपडा एक्स्ट्रा झालेला आहे तो कट करून घ्यायचा. आता काय करायचं आपल्याला फ्रिल तयार करायची आहे, त्याच्यासाठी असा सरळ कपडा घ्यायचा, असा डबल फोल्डमध्ये, की आपल्याला त्याला डबल आपल्याला फोल्ड करावा लागणार आहे कपडा, म्हणूनच तसा कपडा घ्यायचा. असं मधून फोल्ड करायचा, एक टिप मारून घ्यायची त्याच्यावरती बी. आता त्याच्या आपल्याला अशा चुन्या टाकायच्या आहे, अशा चुन्या टाकत घ्यायच्या त्याच्या, अशा छोट्या छोट्या चुन्या टाकायच्या. आणि पटकन म्हणजे न वेळ लागता आपल्याला पटकी जर डिझाईन जर बनवायची असली तर खूप छान डिझाईन आहे. आणि साडीचा काठ जर का छोटा उरलेला असेल तर ही डिझाईन तुम्ही नक्कीच बना, म्हणजे खूप छान वाटते ही डिझाईन. हे बघा आपली आता ही फ्रिल करत तयार झालेली आहे. तर आता ही फ्रिल कशी लावायची ते बघा. हे बघा त्या आकारापासून तिथून घ्यायची अशी फ्रिल लावायला आणि लावता वेळेस थोडीशी फोल्ड करायची मध्ये. अशी दोन्ही साईडना लावून घ्यायची.
जर का साडीमधला जर कपडा असेल तर कॉन्ट्रास्टमध्ये पण छान दिसतं, पण हा साडीचा कपडा नव्हता म्हणून मी ब्लाऊज पीसचाच कपडा यूज केला. आता याच्यावरतून याला लेस लावायची. जसा आकार आहे तशीच त्याच्यावरतून लेस लावून घ्यायची. ज्यांची छोटा गळा असतो ना 8-8.5चा, तर त्या गळ्याला ही डिझाईन छान वाटते, कारण की फ्रील आपण बनवली ती फ्रील पण दिसती. इकडच्या साईडनं पण तशीच लावून घ्यायची त्याला लेस. कुठे एक्स्ट्रा धागे वगैरे असले तर ते धागे ते कट करून घ्यायचे. लगेच पाठीवरचे टक्स पण मारून घ्यायचे. लगेच खालची पट्टी, कमरपट्टी खाली पट्टी लावायची आपल्याला, ती पट्टी पण लावून घ्यायची. वरतून एक दापटीप मारायची पट्टीवरती बी, आणि नंतर अशी पट्टीमध्ये फोल्ड करून घ्यायची. परत अजून एक वरतून अशी दापटीप मारायची.
हे बघा, झाला आहे आपला ब्लाऊज तयार. ही अशी डिझाईन बनवली. तर तुम्हाला कशी वाटली ही डिझाईन ते मला कमेंटद्वारे कळवा. जर का माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.